आणि या बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महत्त्वाची बातमी. पावसासंदर्भातली. संपूर्ण राज्यभरच पाऊस आहे, मात्र त्यात पुण्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी पुणे शहर आणि जिल्ह्यातील शाळांना आज सुट्टी जाहीर केली आहे. खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. तर पुणे शहराच्या सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी दक्षता बाळगावी आणि आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. हवामान विभागानं येत्या काही तासात पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली या तालुक्यातील खडकवासला परिसरात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. या भागातल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान खडकवासला धरण शंभर टक्के भरलंय, तर टेमघर सत्तावन्न टक्के, वरसगाव त्रेसष्ट टक्के आणि पानशेत धरण शहात्तर टक्के भरलंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत पुणे शहरातली. पुणे शहरात रस्ते जलमय झालेत, काही सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि मुसळधार पावसाचा कहर सध्या पुण्यामध्ये बघायला मिळतोय आणि रस्त्यावरती पाणी साचलेलं असताना काही गाड्यांचं नुकसान झालंय आणि याच पाण्यातून वाट काढताना गाड्या कोणाच्या बंद पडल्या, तर ही परिस्थिती सध्या आहे पुण्यातली. पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडून सतर्कतेचा इशारा तर देण्यात आलेलाच आहे. सर्व शाळांना सुट्टी देखील आज जाहीर करण्यात आली आहे. तर पुण्याच्या या परिस्थिती संदर्भात पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्यासोबत आम्ही काही वेळापूर्वी संवाद साधला होता. ऐकूयात ते काय म्हणाले.
नाही, आपण दक्षतेचा इशारा नेहमीच देत असतो. पुण्यामध्ये सखल भागामध्ये नेहमी पाणी शिरत असतं आणि त्यामुळे ते भाग आपण अलर्टवर ठेवतो. पीएमसी आणि पीसीएमसीचे फायर ब्रिगेड तिथले त्यांचे क्षेत्र अधिकाऱ्यांना त्याबाबत आपण अलर्ट करतो आणि आजही पहाटेपासूनच सर्व मंडळी, सर्व कर्मचारी आणि अधिकारी पण फील्डवर आहेत आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी सखल भागात पाणी शिरले तिथे तात्काळ उपाययोजना करण्यात येत आहे. आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या सुद्धा टीम्स तयार ठेवलेल्या आहेत आणि कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडणार नाही याची दक्षता घेत आहोत आपण.
आणि सध्याची पुण्यातली परिस्थिती जाणून घेऊयात. आमचे पुण्याचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्या सोबत फोन लाईनवरती आता जोडले गेलेत. वैभव, काय परिस्थिती आहे? कोणकोणत्या भागामध्ये, कुठे सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय, कुठे लोक अडकली आहेत?
सिंहगड रोडवरच्या विठ्ठल विठ्ठलवाडी परिसरामध्ये, आनंदनगर परिसरामध्ये सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. जवळपास कमरे इतकं पाणी जे आहे ते दिसून येते आणि अत्यंत गंभीर परिस्थिती जी आहे ती या परिसरात आहे. विजेचे प्रवाह जे आहेत ते या परिसरातले बंद करण्यात आलेले आहेत. लोक जे आहेत ते अक्षरशः हवालदिल झालेले आहेत, कारण राहत्या घरांमध्ये पार्किंगमध्ये पाणी आल्यामुळे लोकांना खाली उतरता येत नाहीये किंवा बाहेर निघता येत नाही. अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते घटनास्थळी दाखल झालेले आहेत. सिंहगड एकता नगरी सिंहगड रोड या परिसरामध्ये द्वारका, जलपूजन, शारदा सरोवर, श्यामसुंदर या सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये पूर्णतः तीन ते चार फूट पुराचं पाणी जे आहे ते घुसलेलं आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ होताना दिसते.
वैभव, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि वेळोवेळी आपण पुण्यातले अपडेट घेत राहू. एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण न्यूज एटीन लोकमतवरती बघतोय. पुण्यामध्ये काही ठिकाणी अशी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, वाहनं पाण्यामध्ये अडकलेली आहेत आणि सिंहगड रस्ता या ठिकाणी काही सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि इथे जनजीवन विस्कळीत झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा दिली. मात्र वेळोवेळी या सगळ्या परिस्थितीवरती आम्ही लक्ष ठेवून आहोत पुणे आणि पिंपरी चिंचवड असं जिल्हाधिकाऱ्यांनी देखील सांगितलं. आज शाळांना तर सुट्टी देण्यात आलेली आहे, मात्र गरज नसेल तर घराबाहेर पडू नका असं देखील नागरिकांना आज सांगण्यात आलंय. तर पुणे शहर आणि जिल्ह्याच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. सिंहगड रस्ता इथे पाच सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. महापालिका कर्मचारी, प्रशासन आणि पोलीस मात्र गायब असल्याची माहिती मिळते. या सोसायट्यांमध्ये तब्बल दोनशे लोक अडकले होते, मात्र मदतीसाठी कोणतीही यंत्रणा नव्हती. एकता नगरी, सिंहगड रोड, द्वारका, जलपूजन, शारदा सरोवर, श्यामसुंदर या सोसायट्या यामध्ये पाणी शिरलं पुराचं. पार्किंगमध्ये पाणी आल्यामुळे वाहनांचं देखील त्यांच्या मोठं नुकसान झालंय.
दरवर्षी पाणी सोडण्याआधी सूचना दिल्या जातात, तशा कोणत्याही सूचना इथं दिल्या गेल्या नाहीत. पाणी सोडलेलं आहे आणि आता ह्या लोकांची तारांबळ उडाली आहे. प्रत्येकाला गाड्या काढाव्या लागतात. पुढे जी दुकानं आहेत त्यांच्या त्या दुकानांमध्ये पाणी शिरलंय. ग्राउंड फ्लोअरला जे फ्लॅट्स आहेत त्या फ्लॅटमध्ये पाणी शिरलंय.